नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची जोरदार तयारी सुरू आहे. निवडणुकांची घोषणा अद्याप झाली नसली तरी मे महिन्यापर्यंत या निवडणुका होऊ शकतात अशी शक्यता गृहीत धरून सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत कोर्टात सुरू असलेल्या प्रकरणावर 28 जानेवारीला सुनावणी होणार आहे. यामध्ये ओबीसी आरक्षणाबाबतचा मुद्दा निकाली निघाल्यास निवडणूक आयोगाकडून येत्या 4 महिन्यात निवडणुकीचा बिगुल वाजू शकतो. त्यामुळे महाविकास आघाडीतील ठाकरे गटाने स्वबळाची तयारी सुरू केली असून बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिवसैनिकांना स्वबळाची तयारी करण्यास सांगितले आहे. तर दुसरीकडे मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्षाने मात्र सावध पत्रिका घेतला आहे, सावध पवित्रा घेतला आहे. आगामी काळात कोणत्याही क्षणी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची बिगुल वाजले तर तयारी पूर्ण झालेली असली पाहिजे. यासाठी ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मेळाव्यात बोलताना लोकसभा निवडणुकांमध्ये जिंकल्यानंतर विधानसभा निवडणुका सहज जिंकू असे वाटत असल्याने आपण थोडेसे गाफील राहिलो, त्याचा फटका आपल्याला विधानसभा निवडणुकीत बसला आहे. त्यामुळे येत्या काळात गाफील न राहता आतापासूनच जोरदार तयारी करा व तुमची तयारी पूर्ण झाल्यानंतर मला सांगा, त्यानंतर लगेचच आपण स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेऊ असे उघडपणे सांगितले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी राज्यातील सर्व जिल्हा प्रमुखांची उद्धव ठाकरे यांनी भेट घेऊन त्यामध्ये रणनीती ठरवली आहे. राज्यातील ग्रामीण भागातील निवडणुकात स्वबळ आजमावण्यापेक्षा मुंबईतील महापालिका निवडणुकीवर शिवसेनेने मोठ्या प्रमाणात लक्ष केंद्रित केले आहे. मुंबई महापालिकेवर शिवसेना ठाकरे गटाचाही गेल्या 25 वर्षापासून निर्विवाद सत्ता आहे. या ठिकाणचा शिवसेनेचा गड राखण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहे. त्यासाठीच ठाकरे सेना मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची शक्यता अधिक आहे. 2017 साली झालेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत जागा वाटपाची बोलणी फिसकटल्याने भाजप शिवसेना स्वबळावर लढली होती. त्यामुळे शिवसेनेची सत्ता आली, मात्र शिवसेना भाजपामधील जागांचे अंतर जास्त नव्हते. त्यावेळी शिवसेनेने अपक्ष व मनसेला धक्का देत 5 वर्ष सत्ता टिकवून ठेवली होती. त्यामुळे त्यावेळी आघाडीत एकत्र लढलेल्या काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला तुलनेने कमी जागा मिळाल्या होत्या. त्यामुळेच आगामी काळात तर तिरंगी अथवा मनसेने वेगळी निवडणूक लढविल्यास चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. त्याचा फायदा शिवसेनेला होऊ शकतो असा अंदाज लावला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.